नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
वरवंटी ग्रामपंचायतीचे विद्यमान sarpanch श्री पवन जाधव यांचा बत्तीसावा वाढदिवस वरवंटी वामन नगरच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला sarpanch श्री पवन जाधव यांची हलगीच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर श्री संजीव रसाळ यांनी sarpanch श्री पवन जाधव यांना सुंदर असा फेटा बांधला. तसेच महिला भगिनींना त्यांचे औक्षण केल्यानंतर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. लहान थोर, तरुण आणि महिला भगिनींनी sarpanch श्री पवन जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार डी टी आंबेगावे यांनी वामननगरच्या परिसरातील कुटुंबांना वीज, पाणी, नाले आणि रस्त्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली असता तरुण sarpanch श्री पवन जाधव यांनी सर्व मागण्या मान्य केल्या. ते म्हणाले की वामननगरच्या परिसरातील रस्ता, नाले, पाणी आणि वीज हे प्रश्न सोडवायचे असून माझा sarpanch पदाच्या कालावधीत ते पूर्ण करणार असल्याचं प्रतिपादन केलंय. कार्यक्रमाचं सुंदर असं निवेदन सौ रमाताई कांबळे यांनी केलंय. यावेळी दगडू रसाळ, संजीव रसाळ, सागर कांबळे, लहू उदारे, लखन रसाळ, बबलू रसाळ, यशोधन कांबळे, अमोल कांबळे, तानाजी अडगळे, किशोर कांबळे, अफजल सिद्दीकी, श्याम कांबळे, माणिक कांबळे, रितेश साठे, सुभाष रसाळ, केशव पंडित, बाबा कांबळे, बबलू चव्हाण, रमेश रसाळ, रितेश कांबळे, सतीश उमप, राहुल शिंदे उफाडे, प्रशांत कांबळे, अजगर शेख, बबलू नादाफ, महिला भगिनी व लहान थोरांसह वामननगर परिसरातील कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या संपूर्ण वरवंटी एरियाचे तरुण तडफदार sarpanch माननीय पवन भैया जाधव यांचा बत्तीसावा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय. त्यानिमित्त पवन भैया या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पवन भैया. पवन भैया म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे ते वयानं तरुण आहेत, तरुण आहेत, sarpanch आहेत. वरवंटी एरिया आपल्याला माहिती आहे, खूप मोठा एरिया आहे तो. संपूर्ण एरिया त्या ठिकाणी ते सांभाळतात, खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे. हा आपला नवीन एरिया आहे, या नवीन एरियामध्ये सुद्धा त्यांचं स्वागत आहे. आपलं मागे बोलणं झालेलं आहे, पवन भैया आपल्यासाठी खूप लक्ष देत आहेत. आणि पवन भैया एक सांगतो, ही माणसं पैसेवाली माणसं नाहीत, ही माणसं प्रेमाची माणसं आहेत, ही माणसं आपुलकीची माणसं आहेत, ही माणसं जवळची माणसं आहेत, ही माणसं जीवाला जीव देणारी माणसं आहेत. या माणसाकडे पैसा जरी कमी असला तरी तुम्ही हाक द्या, धावून येणारी माणसं आहेत. तुमच्या कायम ही सर्व मंडळी, हा सर्व परिवार कायम सोबत आहे. तुम्हीही या आमच्या सोबत कायम सोबत राहावं ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि येत्या काळामध्ये आपला हा रस्ता असेल, आपलं पाण्याचं नियोजन असेल, आपला समोरचा हा ओपन स्पेस आहे, या ठिकाणी आपल्या पद्धतीने आपण काहीतरी नियोजन करू, जेणेकरून आपल्या सर्वांना लाईट असेल, पाणी असेल आणि रस्ता, या दोन तीन ज्या महत्वाच्या बाबी आहेत त्याचं आपण नियोजन करू. ज्या ठिकाणी कुठे प्रशासकीय शासकीय लेवलला कुठे अडचण आलीच अगदी मंत्रालयापर्यंत तर मी आहेच. या लेवलला तुम्ही हँडल करा. मंत्रालय लेवलला आहे की बाकी आपण सोबत आहोत. चांगल्या पद्धतीने तुमचं काम सुरू आहे. भविष्यात या वर्षात किंवा येत्या दोन वर्षामध्ये कदाचित आपला एरिया महानगरपालिकेत जाण्याची शक्यता आहे. पवन भैया, आज तुम्हाला शब्द देतो आमच्या सर्व मंडळीच्या वतीनं, तुम्ही उद्याचे आजचे sarpanch आहात, उद्या आपलं महानगरपालिकेत गेलं, उद्याचे नगरसेवक आहात आणि नगरसेवकानंतर हेही सांगतो आम्ही याचीही फिल्डिंग लावू, महापौर पदावर बसवण्याची फिल्डिंग आम्ही पवन भैयाकडे आम्ही अशा पद्धतीने लावू. तुम्हाला भावी वाटचालीस पुन्हा एकदा शुभेच्छा देतो सर्वांच्या वतीनं आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
वाढदिवसानिमित्त आपल्या परिसरातील सर्व लहान थोर मोठे सर्वांना बघून खूपच आनंद होतोय आणि माझ्या आयुष्यातला हा बत्तीसवा वाढदिवस मी कधीही विसरू शकणार नाही अशी मला आज खात्री झालेली आहे. कारण एवढं प्रेम जे आपण दिलं त्याचा मी आयुष्यभर ऋणी राहणार आहे. कामे तर काय होतच राहतील, आपल्याला माहित आहे. आपण प्रत्येकाशी व्हॉट्सअपवरती कनेक्ट आहोत आणि आपण सर्वांना टाकतच आहोत की कंटिन्यू आपलं कुठं कुठं काम चालू आहे काय नाही. तर येणाऱ्या वेळेमध्ये आपल्या सर्व मूलभूत गरजा ज्या की पाण्याच्या असतील, रस्ता असेल, लाईट असेल, नाली असेल, या सर्व गोष्टी मी जोपर्यंत sarpanch आहे तोपर्यंतच आपण कंप्लीट करून घेऊ. नाही जर केलो तर मी तुमच्याकडे परत येणार सुद्धा नाही. हा माझा शब्द आहे तुम्हाला. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त अतिशय सुंदर असा कार्यक्रम घेऊन मला तुम्ही शुभेच्छा दिलात, याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. Thank you.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.